जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. आता उद्घाटनाला सुरुवात होत आहे. रुपालीताई चाकणकर यांच्या हस्ते आजचे उद्घाटन होत आहे असं मी जाहीर करतो. एक जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्यांचा अतिशय सुंदर असा क्षण आजचा आहे हा, अतिशय सुंदर. सगळ्यांचे इथे मनपूर्वक स्वागत करीत आहोत. सदस्य महोत्सव समिती सदस्य राजेंद्र भगत साहेब यांचे देखील मनपूर्वक साहेब, कांताताई यांचे देखील इथे मनपूर्वक स्वागत. मिथुन दादा पाटील आपले देखील इथे खूप खूप स्वागत. तुम्ही जावई आहेत आमच्या इथे. सोहळा आज इथे पार पडलेला आहे आणि प्रत्येक वर्षी या महिन्यांमध्ये आपण सर्व वाट पाहत असतात की आगरी कोळी महोत्सव कधी सुरुवात होतोय. त्यांनी जोरात जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे, महिला भगिनींच्या जोरदार टाळ्या आल्या पाहिजेत.
अरे ए, ए!
इकडे इकडे समोर मॅडम, मॅडम इकडे.
जरा इकडे इकडे या. यानंतर जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आपल्या भगिनींच्या. अतिशय सुंदर
Thank you.
भगत करीत आहेत, तर जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत. आणि सत्कार देखील त्यांचं पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन करण्यात आले. मिथुन पाटील साहेब यांचं देखील इथे माजी नगरसेविका ज्या रुपालीताईंच्या शेजारी उभे आहेत, पूनम पाटील यांचे ते मिस्टर आहेत,
इकडे इकडे.
रात्री तिकडे यानंतर आपले मनोगत व्यक्त करतात.
आणि म्हणून अशी जी गरीबातली गरीब फॅमिली आहे आणि त्यासाठी आम्ही ते प्रवेश शुल्क घेत नाही. इथं ताई जे पडत असताना ते संपल्यानंतर तात्काळ त्या या ठिकाणी कार्यक्रमाला निघून आले. मी तुमच्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. महिला भगिनी ज्या या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला कधी
हॅलो, सौभाग्याचं लेणं हळदी कुंकू या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. रुपालीताई चाकणकरांच्या हस्ते प्रथमतः काही महिलांना हे सौभाग्याचं लेणं देण्यात येत आहे. त्यानंतर इथे शेजारी एक स्टेज बांधलेला आहे, इथे सर्व महिलांना हळदी कुंकवाचं लेणं देण्यात येणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्व महिला भगिनींनी याची नोंद घ्यायची आहे.
या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आलेल्या आमच्या महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा, त्याचबरोबर महिला आयोगच्या अध्यक्षा आदरणीय चाकणकर ताई, त्याचबरोबर माजी खासदार आणि ठाणे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष समन्वयक आमचे परममित्र आनंद परांजपे साहेब, त्याचबरोबर उपस्थित महिला अध्यक्षा शोभाताई, आमच्या सर्व राष्ट्र असला तरी देखील अखंड भारत देशातले जे जे समाजाचे लोक आहेत, जे जे धर्माचे लोक आहेत, ती सर्व या कार्यक्रमाला येत असतात. कारण या कार्यक्रमाला येण्यासाठी प्रवेश शुल्क लागत नाही. आज स्टेजचा जो कार्यक्रम आहे तो कमर्शियल कार्यक्रम असतात, पण तरी देखील या कार्यक्रमाचा एकही पैसा तिकीट नाही. आणि म्हणून या ठिकाणी निश्चितपणे हा आपला कार्यक्रम समजून लोक येत असतात. बारा पहिले.
सौभाग्यवती इंदुताई भगत मॅडम, जे या कार्यक्रमाचे दोघंही आयोजक आहेत, राष्ट्रवादीच्या नवी मुंबईच्या आमच्या जिल्हाध्यक्षा शोभाताई चौगुले, मंचावरील राष्ट्रवादीच्या सर्व आमच्या पदाधिकारी. खरं तर हे अठरावं वर्ष आहे आणि मी पहिल्या दिवशी येतच नाही नेहमी. सातव्या आठव्या दिवशी ज्या वेळेला स्टॉल भरलेले असतात आणि आल्या आल्या सुगंध मासळीचा येतो आणि खाद्य संस्कृतीचं खरं दर्शन आज पहिल्या दिवशी मला तुम्ही उगाचच बोलत होता. आपली संस्कृती जतन करण्याची खूप ही आपल्याला गरज आहे. नाहीतर पाश्चात्य म्युझिक, पाश्चात्य रॅप हे ऐकून पुढची पिढी आपली संस्कृती हळूहळू विसरत चाललेली आहे. आणि म्हणून कायम मी नामदेव भगत आणि सौभाग्यवती भगत यांचं मनापासून कौतुक करत असतो.
आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आज अखिल आगरी कोळी समाज प्रबोधन ट्रस्ट यांच्या वतीनं आयोजित समस्त आगरी कोळी समाजाला एकत्रित करणारा आणि सांस्कृतिक आणि खाद्य व सांप्रदायिक वारसा जपणारा व जोपासणारा हा नवी मुंबईतील महोत्सव आणि या महोत्सवाचं आयोजन ज्यांनी केलं ते आमचे जिल्हाध्यक्ष नामदेवदादा भगत, त्याचबरोबर इंदुमतीताई भगत, या कार्यक्रमाचे संयोजक रामकृष्ण रामचंद्र कृष्णा म्हात्रे, अरविंद जनार्दन भोईर, या कार्यक्रमाला माझ्या समवेत उपस्थित असलेले आमच्या पक्षाचे वजनदार माणूस आनंदजी, सगळीकडेच वजन भारदस्त असल्यामुळे आम्ही त्यांना आमच्या पक्षाच्या सुरुवातीपासूनच्या लढाईत, म्हणजे आदरणीय दादांनी जेव्हा वेगळा निर्णय घेतला तेव्हा त्या निर्णयात पहिल्या दिवसापासून आनंददादा दादांच्या आणि तटकरे साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. आणि केवळ उभे राहिले नाही तर दिल्लीपासूनची जी न्यायालयीन लढत होते ते प्रत्येक ठिकाणी कोर्टाच्या प्रक्रियेमध्ये आमच्या बरोबर होते. एक भगिनी म्हणून मी त्यांच्यासोबत होतच, पण प्रत्येक ठिकाणी ठामपणे भूमिका मांडत आपण हे करू हे म्हणणारा माणूस पाठीशी लागतो. कारण की फक्त म्हणणं बरोबर नाही तर प्रत्यक्ष त्यामध्ये उतरून हातात घेतलेलं काम यशस्वी करण्याची धमक जर कोणात असेल ते आमच्या आनंददादांमध्ये आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या शोभाताई चौगुले, देवकीताई शिंदे, पूनमताई पाटील, मिथुनजी पाटील, किशोरजी पाटील, राजकुमार पाटील, प्रवीणजी लोकरे, सीमाताई आगवणे, धीरजजी कोळी, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माझ्या सर्व सहकारी भगिनी, कोणाचे नाव घ्यायचं असेल तर दिलगिरी व्यक्त करते. माझे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या महिला भगिनी बांधवांनो, माझे पत्रकार बंधू आणि भगिनी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आणि एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण नामदेवजी भगत यांना मनापासून धन्यवाद देऊयात की कोणतंही काम सुरू करणं फार सोपं असतं, पण त्यामध्ये सातत्य टिकवणं फार अवघड असतं. त्याच्यामुळे हाती घेतलेलं काम यशस्वी करण्याची धमक तुमच्यामध्ये आहे, ती तुम्ही लीला पेलताय, त्यासाठी तुम्हाला मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देखील. पदार्पण करत खऱ्या अर्थानं ही संस्कृती जोपासण्याचं काम केले. आगरी कोळी समाजाच्या संस्कृतीच्या खरं मी प्रेमात आहे, कारण की आगरी कोळी समाज हा मातृसत्ताक समाज आहे, मातृत्वाला प्राधान्य देणारा समाज आहे. आणि हा समाज खऱ्या अर्थानं खरं तर लग्नामध्ये हुंडा घेत नाही आणि म्हणून आमच्या आयोगाचा मुख्य उद्देश तोच असतो की समाजामध्ये महिलेला स्थान देत असताना तिचा सन्मान ठेवला गेला पाहिजे. हुंडाबंदी हा याच्या विरोधात कायदा आहे, त्या कायद्याच्या विरोधात आमची गेली तीन वर्षापासूनची लढाई आनंदात आम्ही लढतोय. त्याच्यासाठी ठराव केला जातो, कायदा केला जातो, पण खऱ्या अर्थानं आगरी कोळी समाजाला कोणताही ठराव करावा लागला नाही, कायद्याची गरज पडली नाही. खऱ्या अर्थानं मातृत्वाला त्यांनी तो सन्मान दिला. आणि केवळ हुंडा घेणं किंवा देण्याच्या बाबतच नाही, तर कोणताही उत्सव असू दे, सण असू दे, आगरी कोळी समाजामध्ये या महिला अतिशय सुंदररित्या तयार होऊन त्याच्यामध्ये सहभागी होतात. कारण की आगरी कोळी समाज प्रबोधन ट्रस्टच्या वतीनं हा आगरी कोळी महोत्सव सुरू करण्यात आलेला आहे.
त्या कार्यक्रमानंतर लगेचच ते गणेश प्रसादी.
गेली अठरा वर्षाची ही परंपरा आहे. नामदेवजी भगत अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या हा महोत्सव पार पाडतात, त्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देते. आगरी कोळी समाज हा मातृसत्ताक संस्कृती जपणारा समाज आहे. त्याच्यामुळे मी आत्ताच माझ्या भाषणात सांगितलं की खरं तर लग्नामध्ये हुंडा घेत नाही आणि ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. महिलेला सन्मान दिला जातो. घरातली मुख्य जबाबदारी बरोबरच कोणताही उत्सव असू दे, सण असू दे, महत्त्वाचं काम असेल तर ते महिलेच्या हातात सोपवलं जातं. इतका विश्वास, इतका सन्मान त्या महिलेला दिला जातो आणि हे आगरी कोळी समाजाचं वैशिष्ट्य आहे. याचं अनुकरण हे इतरांनी देखील केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आगरी कोळी समाजाच्या या उत्सवा महोत्सवामध्ये खाद्य महोत्सवाची रेलचेल आपल्याला दिसतीये. म्हणजे एकंदर कोणतीही गोष्ट करणं सोपं असतं, सातत्य त्याच्यात टिकवणं फार महत्त्वाचं असतं. हे सातत्य टिकवण्याची जबाबदारी नामदेवजी भगत यांनी घेतलेली आणि आम्हाला कौतुक आहे आमच्या संघटनेचा एक कार्यकर्ता आदरणीय दादा असतील, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय प्रफुल्लभाई असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. आज माझ्या समवेत आनंदजी परांजपे देखील या महोत्सवाला उपस्थित राहिले आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा महिलांच्या उपस्थितीमध्ये या आगरी कोळी महोत्सवाला या ठिकाणी सुरू झाली. आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करेल, या आगरी कोळी महोत्सवाला आपणही बारा दिवसांमध्ये कधीही हजेरी लावावी आणि या खाद्य संस्कृतीबरोबर या ठिकाणी सादर होणाऱ्या भजन असतील किंवा इतर उपक्रम असतील या उपक्रमांमध्ये सहभागी व्हावं. तुम्हाला कोणी दिले?
सर्वच प्रसारमाध्यमांमध्ये चालू आहे.
प्रसार माध्यमांमध्ये कोण बोललंय?
सुधीर
नाही, तटकरे आणि त्यांच्या संपर्कामध्ये आहे जे तुमच्या अं, शरद पवार गटाचे
शरद पवार आरोप करतायत असं.
मला असं वाटतं ज्यांनी मला असं वाटतं ज्यांनी ह्या बातम्या दिलेत त्या व्यक्तींची जर नावं आपण पाहिली तर गेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्याच पक्षांनी या व्यक्तींना कोणत्याही व्यासपीठावरती एक शब्दही बोलू दिला नाही.
संजय राऊत सुद्धा बोललेले आहेत.
म्हणजे त्यांना पक्षाला खात्री होती ही माणसं जर आपण व्यासपीठावर बोलण्यासाठी उभं केलं की जे मतदान आपल्याला मिळणार आहे ते सुद्धा मायनस होईल. म्हणजे पक्षच त्यांना किंमत देत नाही, अशा माणसांनाही आम्ही फारशी किंमत देत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी ही विधानं केली त्यानंतर शरद पवार गटाचा खासदार भास्कर भगरे असतील, निलेश लंके असतील यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हाला कोणाचाही फोन आला नाही, कोणाची ऑफर आली नाही, त्याच्यामुळे आमच्याशी कोणाही संपर्क करायचा देखील प्रश्न नाही. त्याच्यामुळे नेहमीप्रमाणे हा फुसका बार होता आणि तो फुटलेला आहे, आपण सगळेजण पाहत आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीला फार असं महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही. याच्याबाबत प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांनी देखील सांगितलं की त्यांनीही कोणाला संपर्क केलेला नाही. ज्या पक्षाचे आमदारी निवडून आलेले नाहीत, अस्तित्व संपत आलेले अशा पक्षामध्ये काहीतरी स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी बरळणं हा काही कुणाचा कार्यक्रम असू शकतो, त्याच्या पद्धतीने त्यांनी ती वक्तव्य केली. पाहतो या आजाराच्या बाबत आरोग्य विभागाकडून जनजागृती केली जाते, पण लोकप्रतिनिधी म्हणून देखील त्यांच्या माध्यमातून ते जनजागृती करतात. त्याचं आपण गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी सगळेजण कोरोनासारख्या महामारीच्या आजाराला सामोरं गेलो. ठीक आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे की कोणतेही संकट महाराष्ट्रावर आलं तर महाराष्ट्राचा माणूस एकत्र येतो आणि लढतो. ती त्सुनामी असेल किंवा भूकंप असेल, या महामारीच्या विरोधातली लढाई असेल, कारण की हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, साधू संतांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. पण असं कोणतंही संकट येण्यापूर्वीच आपण सावध जर राहिलं तर मला असं वाटतं की हा सततचा संपर्क किंवा ज्या पद्धतीची लक्षणं या आजारामध्ये दिसतात तर डॉक्टरांची तातडीने संपर्क करणं आणि आपण स्वतःहून आपले आरोग्याची काळजी घेत कुटुंबाचं आरोग्य आणि स्वतःपासून त्याचं पालन जर केलं तर आपण आजाराला अटकाव करू शकतो असं मला वाटतं. असं वाटतं की ह्या प्रश्नांची उत्तर आदरणीय दादा आपल्याला व्यवस्थित. विरोधकांचं काम असतं विरोध करणं आणि ती ही भाषा महाराष्ट्राला शोभत नाही. पहिली गोष्ट, अशा पद्धतीची भारा भाषा महाराष्ट्राला रुचत नाही. त्याच्यामुळं सर्वप्रथम ही जी वक्तव्य, ही भाषा जर कोणी वापरत असेल तर त्याचा मी निषेध करते. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही पाहतोय की भाषेची जी आणि वैचारिक मानसिकता जी खालवलेली आहे त्याच्यामुळे त्याचा परिणाम हा इतर गोष्टींवर होत असतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीची विधानं करणं हे लोकप्रतिनिधी असतील किंवा इतर कोणी असतील तर त्यांनी टाळावी. आणि राहिला विषय की राजीनामा कोणी द्यायचा कोणी नाही द्यायचा, तर हा प्रश्न असा असतो की कोणताही आरोप केला की तो आरोप होत नाही जोपर्यंत तो सिद्ध होत नाही. त्याच्यामुळे आरोप सिद्ध झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण त्या व्यक्तीवर टीका करू शकतो, बोलू शकतो किंवा जी काही मागणी ती मागू शकतो. पण कोणतेही आरोप सिद्ध न होताच अशा पद्धतीने विरोधक जर गरजावर वाजत असतील तर मला असं वाटतं की आपण ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीचं राजकारण केलं जातंय ते राजकारण महाराष्ट्राच्या भल्याचं नाहीये. ते अशा पद्धतीचं राजकारण करू नये. व्यक्तीला न्याय देण्याची भूमिका महत्वाची आणि ती भूमिका आपण निभावली.
Thank you.